नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज सकाळी सकाळी मी आवरून बिवरून मस्त, शिवांश तर नाही आवरलेलं, कारण ना त्याला गावामध्ये आंघोळ घालायची आहे. तर मी चाललेली आहे माझ्या सासरी. तर मी आता राहायला चालले सासरी. तर किती दिवसासाठी काय नाही माहिती. बघा, समोर माझी बॅग गेली ते चव्हाण साहेबांच्या हातामध्ये, म्हणजे दोन चार ड्रेसेस नेले ते. शिवांशला बोलता यायले बघा, तो मम्मा कसं म्हणतो. म्हण काय शिव, मम्मा म्हण ना. कॅमेऱ्यासमोर नाही म्हणत. त्याला आंघोळ नाही घातली, कारण आमच्या इकडे पाऊस पडला. हे बघा, चिखल आहे सगळं आणि त्याला ना सर्दी वगैरे होईल एवढ्या सकाळी घातल्यानंतर, म्हणून शिवांशचे पण कपडे चालवले. त्याला मी माझ्या त्याच्या तिकडे गेल्यानंतर, म्हणजे माझ्या सासरी गेल्यानंतर आंघोळ घालणार आहे. तर हां, मला सांगायचं राहिलं, तर मी चाललेली आहे माझ्या सासरी तर राहण्यासाठी. तर किती दिवसासाठी काय माहीत नाही, पण चाललो आहेत आता आम्ही, कारण माझ्या भाचीचं लग्न आहे आणि तर ते लग्न इकडंच आहे, त्यांच्या गावाकडं नाही आहे, इथल्या मंगल कार्यालयामध्ये आहे. तर आम्ही चाललो आहेत आता त्या लग्नासाठी. लग्न बुधवारी आहे, पण आता आम्ही राहायलाच चाललो आहेत. तर चला, मला काही स्वयंपाक वगैरे व्यवस्थित येत नाही, तर माझे काय हाल होणार आहेत. म्हैस मारायली, चल, चल, चल. माझे काय हाल होणार आहेत ते माहीत नाही, कारण मी लग्न झाल्यापासून तिथे राहिलेलेच नाही. आता first time. Oh my God, म्हैस कशी मारायला पळती. चल चल, पटपट चल. तर लग्न झाल्यापासून पहिल्यांदा मी एवढ्या दिवसासाठी राहायला चालले तिथे. तर मला तर काही स्वयंपाक येत नाही, कारण मी इथं काही करत नाही, मस्तपैकी बसून खात असते. आता तिथं गेल्यानंतर मला काय होतंय माझ्या हाल मला माहीत नाही, पण मी चाललेली आहे. <laughs> शिव बी चाललाय. शिवांशला काही नाही काम, त्याच्या दिद्या त्याला सांभाळतात. दोन दिद्या आहेत त्याला आणि एक भाऊ आहे तर छोटा, तर त्याच्यापेक्षा मोठा आहे. तर बघू आता काय होतंय काय नाही. तर मी तुम्हाला नक्की तुमच्यासोबत शेअर करेल माझे काय काय हाल होणार आहेत किंवा मला काय काय जमणार नाही किंवा काय काय जमणार आहे स्वयंपाक वगैरे. आणि माणसं पण आता वरवर जमा व्हायला ते हळूहळू. तर पहिलीच आमची खूप मोठी फॅमिली, त्यात आणखीन येत आहेत लग्नासाठी. अवघड आहे. चला, मी तुम्हाला दाखवते आता तिथं गेलं. आता इथलची व्हिडिओ बघून बघून तुम्ही कंटाळलात. आता मी तुम्हाला माझे सासरीचे हाल किंवा व्हिडिओ म्हणायचे ते दाखवते. चला, टट्टा बाय. आमचे ड्रायव्हर साहेब वेट करतायत माझा. हाय करा. तर आता बघा आमची फजी तिथं. हे बघा, पाणी इतकं सगळं चिखल आहे. बघा समोर सगळं पाणी. पाऊसच तेवढा झालाय घरापासून एवढं लांब, त्याच्यामुळं गाडी लावावं लागली, कारण फसत होती रात्री इथं गाडी. हे बघा किती चिखल आहे. हा, दगडाने काय होणार आहे? कडीने येते ना पलीकडून. चल सो. चिखलात नाही, ह्याला तर लई चिखलात आहे ना आधे. तर चला, बाय. सांगते मी तुम्हाला काय हाल होतात काय नाही. बाय, टाटा.